आंबे
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता सकाळचे 7:30 वाजलेत. तुम्ही म्हणाले एवढ्या सकाळी आपण कुठं आलोय? तर आपण आलोय नारोडी, तालुका आंबेगाव आणि जिल्हा पुणे येथे. तर आज आपण भेटायला आलो एका अवलिया शेतकऱ्याला, ज्यांनी अगदी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर, म्हणजे तुम्हाला सांगतो BSc agri आणि ABM या दोन्ही उच्च शिक्षण घेतल्यानंतर आपण शेतीमध्ये रमण्यासाठी या शेतकऱ्याला ओळखू शकतो. त्यानंतर एक व्यावसायिक, एक शेतकरी या दोन्ही भूमिका अगदी चोखपणे पार पाडणारे आपले इम्रान इनामदार या शेतकऱ्याच्या आपण शेतात आलेलो आहोत.
बंद कर, बंद कर.
तर आज आपण त्यांच्या कांद्याच्या शेतकरीबद्दल त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर आपण बऱ्याचदा बघतो की आपण युट्यूबवर अनेक व्हिडिओ बघतो, त्यामध्ये आपल्याला अगदी लावणीपासून शेवटपर्यंत सगळी माहिती दिलेली असते, पण नेमकं शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात स्वतः काय केलंय याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते. तर या शेतकऱ्यांनी अगदी लावणीपासून आजपर्यंत आपल्या शेतात काय केलंय हे आपण जाणून घेणार आहोत आणि पुढे जाऊन या शेतात पुढे काय करणार आहेत हे शेवटपर्यंत अगदी जाणून घेणार आहोत.
ए बंद कर, बंद.
तर चला आपण सगळ्यात आधी शेतकऱ्यांची ओळख करून घेऊयात. नमस्कार सर, तुमचा परिचय सांगा थोडक्यात एकदा.
नमस्कार दादा. नमस्कार दादा. माझं नाव इम्रान मोहम्मद इनामदार. मी राहणार नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या क्षेत्रामध्ये साधारणपणे शेती क्षेत्रामध्ये मी 15-20 वर्ष म्हणजे लहानपणापासून वडिलांच्या संगतीने शेतात काम करत आहे आणि शिक्षण पूर्ण करून शेतीकडे आता लक्ष देत आहे.
आता आपण इथं कांद्या शेतात आहेत, तर लागवडीपासून आतापर्यंत आपण शेतात काय काय केलं एकदा थोडक्यात सांगाल?
साधारणपणे रोप साधारणपणे 45-50 दिवसाचं रोप झाल्यानंतर त्याची लागवड करण्यात आली. लागवड साधारणपणे डिसेंबरच्या 2 ते 5 तारखेच्या मध्ये लागवड झाली. लागवड झाल्यानंतर त्याला साधारणपणे 8व्या 10व्या दिवशी बेसल डोस टाकण्यात आला. अशा प्रकारे बेसल डोस टाकल्यानंतर तणनाशकाची फवारणी करण्यात आली. बेसल डोसमध्ये मुख्यतः 24-24 झालं, 1840 झालं, पोटॅश झालं, सल्फर झालं, मॅग्नेशियम झालं, यांचा वापर करण्यात आला.
आता यावर्षी आपण बघितलं की रोपाची आणि बियाची फारच टंचाई होती, तर तुम्ही स्वतः रोप टाकून हे लावलंय की बाहेरून रोप घेतलं?
हा खूपच होतं. नाही, आपली रोपवाटिका ही स्वतःची दरवर्षी असते, त्याच्यात चांगल्या प्रतीचं रोप तयार केलं गेलं. साधारणपणे आपली लागवड झाल्यानंतर जे जवळचे 4-5 शेतकरी होते त्यांना प्रत्येकाला थोडं थोडं प्रेमापोटी देण्यात आलं आणि लागवड एकदम योग्य झाली.
अच्छा,
दरवर्षाप्रमाणे रोप पण उरलं, त्यामुळे तो कॉस्टिंग खर्च आपला कमी झाला.
आता समजा आपण ज्यावेळेस रोप लावतो त्यावेळेस बरेच शेतकरी त्याच्यावर बीज प्रक्रिया वगैरे करत नाहीत, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि तुम्ही बीज प्रक्रिया केली का?
हा, आपण साधारणपणे ज्यावेळेस रोप टाकलं त्यावेळेस त्याला साधारणपणे सिंगल सुपर फॉस्फेट झालं, 20-20-0-13 झालं. त्याच्याप्रमाणे बियाला चोळायला ऑर्डन एक्स्ट्रा जे बेस्ट ॲग्रो क्रॉप सायन्स येतं, सगळ्यात बेस्ट आहे, त्याचं आपण बियाला चोळून रोप टाकलं, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा पीळ नाही, मर नाही, ह्या गोष्टींपासून आपण बचावू शकलो.
आणि ज्यावेळेस रोप लावलं तर ते रोप आपण औषधामध्ये बुडवलं.
हा, रोप पण आपण ऑर्डन एक्स्ट्रा आणि ह्युमिक याच्यामध्ये बुडवलं आणि मगच लागवड केली.
लागवडीला आपण कोणती पद्धत वापरली?
लागवड आपण पाटपाणी, म्हणजे आमच्याकडे साधारणपणे जे स्टोरेजला कांदा ठेवला जातो तो पाटपाण्यावर चांगल्या प्रकारे टिकतो, त्यामुळे आम्ही पाटपाणी पद्धत वापरली.
आता आपण बघतो की आजकाल संपूर्ण महाराष्ट्रात लेबर शॉर्टेज हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर कांदा लागवडीसाठी आपल्याकडे मजूर उपलब्धता कशी आहे?
नाही, 100% हा शॉर्टेज, लेबर शॉर्टेज हा विषय आहे, पण याला एकच पर्याय आहे का तंत्रज्ञान वाढत आहे. SP सारखी कंपनी जी कांदा लागवड तंत्रज्ञान घेऊन येत आहे, याचा आपण हा भविष्यात पण वापर करू आणि त्या वापरांमध्ये कांदा लावणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं, लेबरने केलेली लागवड आणि मशीनने केलेली लागवड कोणती चांगली आहे बरं?
नाही, मशीनने केलेली काही वाईट नाही. जर वापसा प्रॉपर असेल, जर पाऊस झाला असेल, जमीन जर ओली असेल तर मग ट्रॅक्टरने लागवड करणं अशक्य आहे.
बरोबर आहे.
त्यासाठी पूर्णपणे जमीन कोरडी पाहिजे, कोणत्या प्रकारे मॉइश्चर नाही पाहिजे जमिनीमध्ये. अशी असेल तर मशीनने पण योग्यच आहे, काही विषय नाही.
ठीक आहे. आता ज्यावेळेस आपण लागवड केली तर लागवडीच्या वेळेस पहिला आपण बेसल डोस दिला की त्यानंतर काही दिवसानंतर दिला?
साधारणपणे लागवड करायच्या आधी आम्ही कोणत्याही प्रकारचा डोस दिला नाही. साधारणपणे कोंबड खत आणि शेणखत हे जे सेंद्रिय खत आपण जे म्हणतो एवढीच टाकली आणि लागवड केल्यानंतर 7व्या 8व्या दिवशी आम्ही खतं दिली.
खतामध्ये काय काय घेतलं आपण?
खताला सुरुवातीला आम्ही 24-24 घेतलं, महाधन कंपनीचं तर 1840 मार्टेकचं येतं. त्याच्यानंतर तुमचं मॅग्नेशियम घेतलं, सल्फर घेतलं, फेरस घेतलं, पोटॅश पण घेतलं. सुरुवातीला पोटॅशचा वापर केला.
बरेच शेतकरी आपलं लोह झालं किंवा समजा गंधक झालं म्हणजे आपलं सल्फर वगैरे हे मायक्रोन्युट्रिएंटकडे फारसं लक्ष देत नाही, तर त्याचा काय महत्वाचा रोल आहे बरं कांद्यात?
हा, न्यूट्रिशन. हा, जो आपण म्हणतो का माझा कांदा 300 रुपयाने गेला, दुसऱ्याचा कांदा 250 रुपयाने गेला, मग जो 250वाला म्हणतो माझा 300ने का नाही गेला, तर याला जे मायक्रोन्यूट्रनची कमतरता असती, जे तुमचं कॅल्शियम असतं, बोरॉन असतं, झिंक असतं आणि सल्फर असतं, हे किपिंग क्वालिटी म्हणजे टिकवण क्षमता आणि क्वालिटी शायनिंग, शायनिंग असेल तर मार्केटमध्ये किंमत आहे. या जर गोष्टी दिल्या तर शायनिंग 100% कांद्याला राहते.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, सरांनी आपला अतिशय महत्वाचा मुद्दा सांगितलाय. आपण नेहमीच ओरड करतो की माझा कांदा टिकत नाही किंवा माझ्या कांद्याला एक तेज नाहीये, चकाकी नाहीये. तर ह्या छोट्या छोट्या बाबी आपल्या कांद्याची चकाकी आणि साठवण क्षमता वाढवण्यासाठी फार महत्वाच्या ठरतात. तर इथं आपण बघू शकतो तुम्ही पाट पाण्याने कांद्याचं लागवड केली आहे. म्हणजे समजा तुम्ही ठिबक सिंचन किंवा जे आधुनिक सिंचन पद्धती आहे त्याचा वापर केला नाही, तर तुमचं काय मत आहे, आधुनिक सिंचन पद्धती कांद्यासाठी चांगली आहे की पाट पाण्याची पद्धत चांगली आहे?
नाही, सुरुवातीला आम्ही काही वेळेस ठिबक सिंचन, स्प्रिंकलर याचा वापर केला, पण काय व्हायचं, जो स्टोरेज पाहिजे, हे कंदवर्गीय पीक आहे.
बरोबर,
कंदवर्गीयचा काय होतं, जेवढं मॉइश्चर राहील, पाणी राहील, तेवढं ते नंतर पाणी सोडतं, साठवण क्षमता राहत नाही.
साठवण क्षमता.
याच्यात पूर्णपणे आता तुम्ही बघत असाल जमीन पूर्णपणे अशी भेगाडलेली, जेवढी जमीन भेगडन तेवढी कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन यांचा जमिनीचा जो खेळताप्रमाणे म्हणजे याला सेंद्रिय कर्ब म्हणतो तो वाढतो आणि ॲटोमॅटिकली मुळी चालते, कंद चांगला राहतो. कंद जर निरोगी राहिला तरच तो टिकवणीला एक नंबर राहतो.
मित्रांनो, आपण सेंद्रिय कर्ब हा शब्द बऱ्याच ठिकाणी ऐकतो. सेंद्रिय कर्ब काय आहे, त्याचा फायदा काय हे आपल्याला माहिती नसलं तरी आपण साधारणपणे सगळीकडे सेंद्रिय कर्ब हा शब्द नेहमी आजकाल बऱ्यापैकी चर्चेत येतोय. तर सेंद्रिय कर्बाचं हे महत्व आपल्या सरांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस तुम्ही आता खताचं व्यवस्थापन सांगितलं तर त्यावेळेस शेणखत आणि कोंबडी खत याचा उल्लेख केला. म्हणजे जैविक खताचं कांदा लागवडीत किती महत्व आहे?
जैविक खताचा जवळजवळ तुमच्या उत्पादनामध्ये 25% फायदा होतो. जर जैविक खतं असतील, जर सेंद्रिय कर्ब जर चांगला असेल तर जमिनीला जे पाणी तुम्हाला 10व्या 8व्या दिवशी द्यायचंय ते पाणी तुम्ही 14व्या दिवशी 15व्या दिवशी देऊ शकता. कारण सेंद्रिय कर्बामध्ये तेवढी ताकद असते, तेवढी पाणी होल्ड कॅपॅसिटी भरपूर असते. जेवढं तुम्ही पाणी धरून ठेवून आणि जेवढं पाणी कांद्याला आयुष्यात कमी लागेल, म्हणजे जर पाणी 7-8 कांद्या पाण्यामध्ये जर कांदा निघाला तर तो तेवढ्या जास्त दिवस टिकणार. जर तुमचा पाणी जर 10-12 पाणी झाले तर पाणी लवकर खराब होणार कांदा.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जेवढ्या कमी पाण्यामध्ये आपण कांद्याचं पीक पिकू तेवढं साठवण क्षमता चांगली.
हा 100% हा विषय एकदम बरोबर आहे.
मग तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाण्याचं व्यवस्थापन कसं करता?
साधारणपणे आता जसं आभाळ आहे, आता आम्हाला 3-4 दिवसापूर्वी पाणी भरायचं होतं, पण आभाळाचं पंजाबराव साहेबांनी आभाळाचं सांगितल्यापासून मग आम्ही थांबलो. 4-5 दिवस काही पाणी भरणार नाही. आता उद्याचाही दिवस गेल्यानंतर आम्ही पाणी भरणार, आणि जर त्याच्यात थेंबाड झालं तर पाऊस झाला थोडाफार तर मग परत 5-6 दिवसानंतर पाणी भरणार.
म्हणजे तुम्ही वातावरण आणि पिकाची गरज बघून पाणी देता.
हा वातावरण आणि पिकाची गरज म्हणजे शेतकऱ्यांनी साधारणपणे प्रत्येक वावरामध्ये उन्हाच्या वेळेस बघितलं पाहिजे, का त्यावेळेस झाड सांगतं असं डायरेक्ट शेतकऱ्याला का मला पाण्याची गरज आहे, मला पाण्याची गरज नाही, त्याच वेळेस पाणी देणं गरजेचं आहे.
आता कांदा पिकात शेतकऱ्यांची सगळ्यात महत्वाची आणखी एक समस्या म्हणजे तुमचं तण नियंत्रण. तर त्या तण नियंत्रणासाठी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं मॅनेजमेंट करता?
हा तण नियंत्रण. हा साधारणपणे आता यंदा आम्ही आहे ना तण नियंत्रणासाठी एक नवीन पद्धत अवलंबली. ती साधारणपणे लागवड केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही फवारणी केली. जे नवीन टेक्निकल आलेलं आहे, पारिजात कंपनीचं आहे, ताबा हे तणनाशक आहे, एकरी 100 ग्रॅम, आणि गॅलिगन हे आदामा हे कंपनीचं आहे. हे लागवड केल्यानंतर 3 दिवसात जर औषध मारलं तर कोणत्याही प्रकारचं गवतच दिसत नाही वावरामध्ये. जर असं जर नियंत्रण केलं तर 100% तण नियंत्रण कमी होऊ शकतं. आणि काही शेतकऱ्यांना जर ते 3 दिवसात मारायला शक्य झालं नाही तर मग त्यांना साधारण 17व्या 18व्या दिवशी आदामा कंपनीचं डकेल असेल, त्यामुळे कोर्टिवाचं गोल असेल, धानुकाचं टर्गा असेल, त्याच्यात झिंक असेल आणि थोडंसं कराटे नाही तर लॅमडा सायलोथ्रिन असं घेऊन जर फवारणी केली तर त्याचे पण रिझल्ट चांगले आहेत.
आता आपण झिंकचा उल्लेख केला, तर जेव्हा पण आपण कांद्यासाठी तणनाशक फवारतो त्यात झिंक मोस्टली टाकलंच जातं, तर त्याचा काय रोल आहे समजा?
काय असतं का, एक तर तुम्ही झिंक वापरू शकता, नाही तर मग सिलिकॉन वापरू शकता. जर तुम्ही झिंक वापरलं तर काळुकी लवकर येते. जो सफेद पिवळा स्पॉट येतो जो तणनाशकाच्या झटक्यामुळे, त्याच्यातून झाड लवकर सावरतं आणि क्वालिटी वाढ पटकन चालू होते. त्याचप्रमाणे सिलिकॉनचाही तोच वापर होतो. सिलिकॉन कडकपणा आणायचं काम करतं, क्वालिटी ठेवायचं काम करतं. जे तणनाशक मारल्यानंतर जो लूजपणा येतो पातीमध्ये तो कडक करायचं काम सिलिकॉन करतं. म्हणजे तुम्ही झिंक वापरा नाही तर सिलिकॉन वापरा, दोन्हीपैकी कोणताही वापरू शकता, काय हरकत नाही.
आतापर्यंत आपण फवारण्या काय घेतल्यात?
हां, आत्तापर्यंत आपण साधारणपणे याला अलेक्झा जे ट्रॉपिकलचं येतं, व्हॅलिडा प्लस हेक्झाकोनॅझोल हा, आणि टॉपगन जे कॉपर ऑक्झिक्लोराईड असतं याची, आणि थायमेथॉक्झम आणि लॅमडासायलोथ्रिन अशी आपण फवारणी घेतली आहे याला.
आता कांदा म्हटलं की रासायनिक फवारण्या हे आपलं समीकरणात जवळपास झालेलं आहे.
हा.
तर तुम्हाला काय वाटतं, एक फवारण्याचं आयडियल प्रमाण काय असावं कांद्यात?
साधारणपणे प्रत्येकाच्या वातावरणाच्या नुसार, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार फवारण्या वेगळ्या वेगळ्या असतात. जी फवारणी ह्या शेतकऱ्याला चालते ती फवारणी दुसऱ्या शेतकऱ्याला चालत नाही.
बरोबर
त्याचं वातावरण वेगळं असू शकतो, याच्या जमिनीचा पोत वेगळा असू शकतो, जमिनीचा सामू वेगळा असू शकतो, EC conductivity वेगळी असू शकते. त्यामुळं जे औषधं त्या शेतकऱ्याला चालतील ती औषधं मला चालतील असं अजिबात नाही.
बरोबर आहे,
हा, म्हणजे जमिनीचा आता बऱ्याच जणांचं असं असतं का हा चार्ट तुम्ही फॉलो करा, ही फवारण्या करा, याच्यात तुमचं ओके होणार, असा हे काय असं का नाही, का हे तत्वज्ञान नाही का हे तुम्ही फॉलो करा आणि याच्यात तुम्हाला सगळं भेटणार.
बरोबर आहे. फर्स्ट टाइम
प्रत्येकाच्या जमिनीत फरक असतो, प्रत्येकाच्या वातावरणात फरक असतो, त्यामुळे फवारण्या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात.
मित्रांनो, शेतीत यशस्वी व्हायचं तर सरांनी दिलेलं मंत्र की प्रत्येक व्यक्तीने आपल्या शेतानुसार अभ्यास करून मगच पुढचं पाऊल उचललं पाहिजे. उगाच शेजारचा करतोय म्हणून मी पण करणार आणि मला तेवढं उत्पन्न भेटणार असं शेतीत शक्य होत नाही. तर सर, आता इथं आपलं साधारणपणे 4 एकराचा प्लॉट आहे कांद्याचा, तर काय टनेज अपेक्षा ठेवताय तुम्ही यंदा
साधारणपणे आमच्याकडं 300, 280, 325 बॅगा निघतात. 55 किलोच्या बॅगा असतात आमच्याकडं एकरी.
एकरी?
त्या साधारणपणे स्टोरेज करतो आम्ही. स्टोरेज केल्यानंतर साधारणपणे त्याची घट 70-80 बॅगांची घट होती. म्हणजे जो वरचा पापुद्रा जरी कमी झाला तरी झाडात खत बराकी समजा 5 फूट भरली तर ती 4.5 फुटावर येते. तर ते साधारणपणे आम्ही ज्यावेळेस वखारीत भरायला जातो त्यावेळेस 250 पिशा निघतात.
म्हणजे काढणीच्या वेळेस तुमचं उत्पन्न एकरी 250 एक्सपेक्ट करताय?
जास्त असतं. नाही, काढणीच्या वेळेस 325 पिशा निघतात, पण ज्यावेळेस आपण विक्रीला काढतो बाहेर त्यावेळेस 250 राहतात, कारण वाळतो ना कांदा.
अच्छा, हा बरोबर.
हा
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण इनामदार सरांची इथं मुलाखत घेतली, तर त्यांच्या अनुभवातून आपल्याला खूप काही शिकायचं आहे. अगदी कांदा लावलीपासून त्यांनी शेवटपर्यंत सगळा अभ्यास करून शेती केलेली आहे आणि त्यांच्या शेतीमध्ये आपण वेगवेगळे पिकं सुद्धा अजून बघू शकतो, जसं की तुमचं अद्रक झालं, शेवंती झालं, तुमच्या वेलवर्गीय फळभाज्या पिकं झालं, या सगळ्यांचा अभ्यास करून शेती करणारे एक शेतकरी आणि त्यांचा अनुभव आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. त्या सरांचा अनुभव जर तुम्हाला वेळोवेळी पाहिजे असेल तर त्यांचं इंस्टाग्रामला एक पेज आहे, तर सर तुमच्या पेज बद्दल सांगा.
हा कृषीधन ॲग्रो सर्व्हिस ह्या नावाने आपलं पेज आहे.
हे साधारणपणे.
तर तुमच्या काही शंका असतील तर त्या पेजवर सुद्धा तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आणि ही मुलाखत आपली इथं संपत नाहीये, आपण अगदी शेवटपर्यंत या सरांच्या कांद्याचा प्रवास बघणार आहे. अगदी बराकीत जाण्यापर्यंत कांदा कसा पिकवतात आणि शेवटी उत्पादन किती निघतंय या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण वेगवेगळ्या एपिसोडमधून करणार आहोत. तुमच्या जर काही शंका असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आपण पुढच्या एपिसोडमध्ये सरांकडून त्या शंकेचं निरसन करून घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद सर.
नमस्कार.